नमस्कार, शासन यूट्यूब चॅनल आप सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्यातील लाखो राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली महत्त्वाची बातमी. त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आपण आहोत. तर चला सुरू करूया. महाराष्ट्र नागरिक सेवा निवृत्ती वेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशी व वित्त विभागाकडे शासन निर्णयानुसार सेवानिवृत्त होणाऱ्या राज्य शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांनी अनुदानित संस्थेमध्ये शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांची निवृत्त वेतन प्रकरणे संबंधित कार्यालय प्रमुख यांच्या मार्फत निवृत्त वेतन वाहिनी या प्रणालीवर ऑनलाईन पद्धतीने हस्तलिखित नमुने भरून घेऊन सेवा पुस्तकसह नागपूर यांच्याकडे मंजुरीस्तव सादर करण्यात येतात, असे नमूद करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर निवृत्त वेतनधारक यांच्यासाठी निवृत्त वेतन वाहिनी आज्ञावलीमध्ये निवृत्त वेतनधारकाच्या वैयक्तिक लॉग इनमध्ये उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्याचबरोबर संबंधित आहार व संवेदन अधिकारी यांनी त्यांच्या सेवात लॉग इनमधील ई लायब्ररी टॅबमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेले E P P O, E G P O, E C P O च्या पी डी एफ कॉपी मुद्रित व हस्ताक्षरित करून संबंधित निवृत्त वेतनधारक यांना उपलब्ध करून देणे बंधनकारक असणार आहे. E P P O, E G P O, E C P O च्या अनुषंगाने आवश्यक त्या सुधारणा महाराष्ट्र नागरिक सेवा नियम निवृत्त वेतन एकोणीसशे ब्याऐंशी त्याचबरोबर नियम एकोणीसशे अडुसष्ट मधील यथावकाश सुधारणा करण्यात येणार आहे. तसेच आहार व संवेदन अधिकारी यांनी सेवानिवृत्त वेतन प्रकरण महालेखापाल कार्यालयास सादर करताना सेवानिवृत्त अधिकारी आणि कर्मचारी यांचा मोबाईल क्रमांक व ईमेल I D अचूक नोंदवावा, जेणेकरून महालेखापाल कार्यालयाकडून निवृत्त वेतन प्रकरण मंजूर झाल्याबाबत निवृत्त वेतनधारकाला एस एम एस पाठवणे शक्य होणार आहे. वित्त विभागाच्या दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस नुसार परिभाषित अंशतः निवृत्त वेतन योजना आणि राष्ट्रीय पेन्शन योजना अंतर्गत कर्मचाऱ्याचा सेवा कालावधीत मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबियांना कुटुंब निवृत्त वेतन आणि मृत्यू उपदान, त्याचबरोबर रुग्णता सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्याला रुग्णता निवृत्त वेतन आणि सेवानिवृत्ती उपदान, त्याचप्रमाणे शासन सेवेतील निवृत्त झालेल्या आणि होणाऱ्या सेवानिवृत्त उपदान प्रदान करण्यासाठी कार्यपद्धती विहित करण्यात आलेली आहे. सदरच्या कार्यपद्धतीनुसार दिनांक एक जून चोवीस पासून पुढे महालेखापाल महाराष्ट्र नागपूर यांच्या कार्यालयाकडून प्रकरण मंजूर करण्यात आलेल्यानंतर उपदानाच्या संदर्भात प्रदानाची कार्यवाही संबंधित आहार व संविधान अधिकारी यांच्याद्वारे न करता त्याऐवजी सदर कार्यवाही सहाय्यक अधिदान व लेखा अधिकारी निवृत्त वेतन आणि शाखा उपकोषागार अधिकारी निवृत्त वेतन शाखा यांच्याकडून करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासनाच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.